जय शिवराय. बलिदान मास म्हणजे काय हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बलिदान मास म्हणजे जेव्हा औरंगजेबाने आपला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना पकडून नेलं आणि 30 दिवस त्यांना हाल हाल करून मारलं, म्हणजे त्यांना नरक यातना दिल्या. तर ते का दिल्या? तर त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही हिंदू धर्म सोडा, पण छत्रपती संभाजी महाराज आपला धर्म सोडायला तयार नव्हते. त्याच्यामुळे त्यांना त्यांनी 30 दिवस हाल हाल करून मारलं. तर त्यांच्या या जो त्यांनी जे हे काही बलिदान केलंय तर त्याची आपल्याला जाण राहावी म्हणून आपण हे बलिदान मास पाळतो. बलिदान मास आहे ते फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्यापर्यंत आहे, म्हणजेच 10 मार्च ते 8 एप्रिल या वेळेमध्ये आपल्याला हे बलिदान मास पाळायचं आहे. तर आता हे बलिदान मास पाळायचं म्हणजे नक्की काय करायचं? तर ह्याच्यामध्ये गोड, महिनाभर गोड खायचं नाही. त्याच्यानंतर जर तुम्ही मांसाहार म्हणजे नॉनव्हेज जर तुम्ही खात असाल तर तुम्ही नॉनव्हेज महिनाभर खायचं नाही. परत जर तुम्ही जे काही कार्यक्रम असतात, सार्वजनिक कार्यक्रम असतात, तर त्याच्यात तुम्ही जाणं टाळा किंवा तुमची एखादी जी आवडती गोष्ट आहे, आवडतं खाणं आहे, त्याचं तुम्ही एका महिन्यासाठी ती गोष्ट सोडायची. आपण आपल्या राजांसाठी एक महिनाभर एवढी गोष्ट करूच शकतो. तर जेवढ्यांना बलिदान मास पाळता येईल तेवढ्यांनी पाळा. जय शिवराय.